Hello students, welcome back to our YouTube channel Sarika Teacher. Today we are going to learn a new poem, poem number one, Sari, from standard first. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीची मराठीची कविता क्रमांक एक बघणार आहोत, सरी. तर सर्वात पहिले आपण ही कविता वाचूयात. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वाचण्याचा प्रयत्न करा. गाणे ऐका, म्हणा. टपटप थेंब सरसर सरी, गाडगे मडके भरभर भरी, सरीवर सरी झेलते पोर, थुई थुई नाचे रानात मोर. अतिशय सुंदर अशी कविता आहे बघा ही. तर आता ही आपण कविता बघूयात की यामध्ये काय दिलं आहे. तर सर्वप्रथम आपण हे चित्र बघूयात. या चित्रामध्ये बघा आपल्याला इथे काय दिसतोय, छान मोर नाचताना दिसत आहेत, हो ना. आणि खाली ही मुलं जी आहेत ती काय करतायत, पावसात छान खेळत आहेत. पावसाच्या सरी पडतायत, पाऊस पडत आहे आणि हे मुलं खेळत आहेत. तर चला आता कवितेचा अर्थ बघूयात. टपटप थेंब सरसर सरी. टपटप थेंब म्हणजे काय, तर पावसाचे टपोरे थेंब. सरसर सरी तर पावसाची सर म्हणजे पावसाचे थेंब जे आहेत ते सरसर पडत आहेत. गाडगे मडके भरभर भरी, आणि या पावसामुळे जे गाडगे मडके आहेत ते काय आहेत, भरभर भरत आहेत. इथे चित्रामध्ये बघा, हे गाडगे हे मडके याच्यामध्ये पावसाचं पाणी साचते आणि हे पटापट काय होत आहेत, भराभर भरत आहेत. पुढे बघूया. सरीवर सरी झेलते पोर. सरीवर सरी झेलते पोर. तर पोर म्हणजे काय, तर पोर म्हणजे हे मुलं. ओके, या चित्रामध्ये आपल्याला हे जे दोन लहान मुलं दिसतात ते, आणि हे मुलं बघा तुम्हाला चित्रात काय करताना दिसत आहेत बघा, त्यांनी हाताची ओंजळ करून काय करतायत, पावसाचं पाणी ते झेलत आहेत, हो ना. तर इथे ही मुलं पावसाची जी सर झेलण्याचा प्रयत्न करीत आहेत, म्हणूनच कवी या गाण्यात म्हणत आहेत की सरीवर सरी झेलते पोर, थुई थुई नाचे रानात मोर. आणि पाऊस आल्यामुळे रानात, रान म्हणजेच काय तर वन, वनात काय करत आहे, मोर नाचत आहे. इथे चित्रामध्ये बघा, हे मोरने पूर्ण पिसारा फुलवून नाचत आहे. आपल्याला माहित आहे की जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मोरसुद्धा आपला पिसारा फुलवून नाचतो आणि त्यामुळे इथे सांगितलं आहे की थुई थुई नाचे रानात मोर. तर अशा प्रकारे आपण ही छान अशी पावसाची कविता आज बघितली आहे. I hope you understand it. तेव्हा पुन्हा भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.